विष्णू मोहिनी स्वरूप धारण करतात आणि मोहिनी त्यांना म्हणते की भस्मासूरला की मी जसं नृत्य करेन तसं तू नृत्य कर. आणि नृत्य करण्यामध्ये भस्मासूर इतका गुंग होऊन जातो की तो नृत्य करता करता त्याचा हात स्वतःच्या मस्तकावर ठेवतो आणि तो भस्म होऊन जातो. आणि त्याच्या भस्मापासून जो डोंगर बनलेला आहे तो म्हणजे Yana caves, तोच पुढे Yana caves म्हणून ओळखला जाऊ लागला आणि त्याच्या बाजूला आहे ते मोहिनी शिखर. वाजले साडेसहा, सकाळी चार वाजता आम्ही आलो आहोत गोकर्णमध्ये. आणि इथे पण आम्ही अशी रूम बघितलेली आहे की मंदिर आहे इकडे, मंदिर जवळ आहे, पण दर्शन आम्ही उद्या घेणार आहे. आज दत्त जयंती पण खूप पब्लिक आहे इथे मंदिरामध्ये. हे बघा, दोन दोन मिनिटावर आहे. कोणतंच हॉटेल ओपन नव्हतं, तर एक पै हॉटेल म्हणून आहे, तर तिथे आलो आहेत आम्ही नाश्ता करायला. पूर्ण पाव. पण इकडे आलोय तो म्हणजे मस्त असं इडली उपीट घेतले, उपीटू म्हणतो आपण, उपीट म्हणतो, मेंदूवडा. चला मंडळी या, बसा बसा पटापट. आणि इथे आम्ही हे नवीन डिश ट्राय करतोय, बनाना बन्स. बघूया कसे लागतात ते. तर सकाळचा नाश्ता आम्ही गोकर्णमधील पै म्हणून एक हॉटेल आहे तिथे केला, कारण एवढ्या सकाळी हे एकच हॉटेल ओपन होतं. पण नाश्ता मात्र खूप छान होता आणि त्यांनी असं हे कॉईनचं कलेक्शन एंट्रन्सलाच लावलेलं, एकदम मस्त वाटत होतं ते बघायला. आणि जर तुम्ही Yana caves बघायला जाणार असेल तर शक्यतो गोकर्णामधून नाश्ता करून जा, कारण पूर्ण रस्ता एकदम घाटाचा आणि मध्ये तुम्हाला नाश्त्याचा ऑप्शन नाही आहे, त्यामुळे पोटभर नाश्ता करून जा. तर आता इथे नाश्ता झालेला आहे आणि आम्ही निघालो आहोत Yana केव्सकडे. घाटाचा रस्ता आहे आणि जात असताना खूप छान असा परिसर आजूबाजूला आहे, त्यामुळे एकदम छान मस्त वाटतं. तर गोकर्ण ते Yana caves हा जवळजवळ एक ते दीड तासाचा प्रवास आहे, म्हणजे एक तास तर लागतोच. आणि मेन म्हणजे पूर्ण रस्ता हा घाटाचा आहे. आता एक सांगू इच्छिते की जर तुम्ही स्वतःची पर्सनल कार घेऊन जात असाल तर इथे पार्किंगचे दोन ऑप्शन आहेत. एक तुम्ही फॉरेस्टचा जो एरिया आहे तिथे स्वतःची कार असेल तर त्या एरियामध्ये तुम्ही गाडी पार्क करू शकता. आता इथे पार्क केल्याचा एक फायदा आहे की Yana केव्सकडे जात असताना तुम्ही पूर्ण म्हणजे फॉरेस्ट एरियामधनं जाता आणि जवळजवळ पाच ते दहा मिनटं तुम्हाला लागतात, म्हणजे फारसा वेळ लागत नाही. आणि ते जर तुम्ही जिथे मोठ्या स्कूलच्या बसेस वगैरे आलेल्या असतात, ट्रॅव्हल्स आलेल्या असतात आणि तिथे जर तुम्ही पार्क केलं तर तिथने जवळजवळ एक ते दीड किलोमीटर तुम्हाला चालत यावं लागतं Yana केव्सकडे. आणि प्लस जो रस्ता आहे तो रस्ता पण एकदम म्हणजे पायऱ्या आहेत भरपूर आणि त्या पायऱ्या चढून यायला जरा कठीणच आहेत.
त्यामुळे शक्यतो तुम्ही तिथे पार्किंग करत असताना एकदा विचारून घ्या की फॉरेस्ट एरियाच्या इथे आम्ही पार्क करतो आहे, आमची पर्सनल कार आहे, तर तुमचा बराच वेळ वाचेल. आणि जातानाचा याना केव्सकडे जातानाचा रस्ताही अगदी छान आहे, तिकडनं पार्क केल्यामुळे. तर आम्ही फॉरेस्ट एरिया आहे तिथे पार्किंगची होती, तिथे गाडी पार्क केली. त्यामुळे आमचा एक ते दीड किलोमीटर चालण्याचा जो रस्ता आहे तो सुद्धा वाचला. आणि शक्यतो सकाळी जा, सकाळी गेल्यामुळे तुम्हाला एकदम छान फ्रेश वाटतं आणि तिथलं वातावरणही अगदी छान आहे. तर आता आम्ही पोचत आलो आहोत याना केव्सकडे आणि रस्ता एवढा सुंदर आहे की तुमचा एक तासाचा प्रवास कधी होऊन जातो हे तुम्हाला कळतसुद्धा नाही.
I असं वाटतं का आपण झूला जातोय.
झाडं पण केवढी मोठी आहेत, झाडांना मोठे मोठे.
हम्म.
अभयारण्य.
पोचलोय याना केव्सला. आतमध्ये गाडी जात नाही, तर इथे आपण गाडी पार्क केलेली आहे आणि आता आणि खूप सुंदर असा परिसर, पूर्ण झाडं आहेत आणि खूप छान मस्त वाटतं, एकदम एकदम रिलॅक्स. तुम्ही बघू शकता हा आहे आजूबाजूचा परिसर. याना केव्स हा निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार म्हणता येईल. तर आता आपण चाललो आहोत याना केव्सकडे. तर याना केव्सची विशिष्ट अशी एक स्टोरी आहे. भस्मासूर नावाचा एक राक्षस होता, त्यांनी शंकराची प्रार्थना करून वर मिळवलेला होता की मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवेन तो भस्म होऊन जाईल. आणि असं करून त्यांनी सगळ्या देववर्गाला त्रास द्यायला सुरुवात झालेली. सगळेजण त्याला कंटाळले आणि मग शेवटी भस्मासूर असं ठरवतो की ज्याने आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे आपण त्याच्यावरच आपण जो आशीर्वाद दिला आहे म्हणजे शंकराच्या डोक्यावर हात ठेवून बघूया. आणि मग भस्मासूर शंकराच्या डोक्यावर हात ठेवायला निघतो. मग अशा वेळी काय करायचं काय करायचं तर मग सगळे देववर्ग आणि पार्वती माता विष्णूकडे जातात आणि विष्णू मोहिनी स्वरूप धारण करतात आणि मोहिनी त्यांना म्हणते की भस्मासूरला की मी जसं नृत्य करेन तसं तू नृत्य कर. आणि नृत्य करण्यामध्ये भस्मासूर इतका गुंग होऊन जातो की तो नृत्य करता करता त्याचा हात स्वतःच्या मस्तकावर ठेवतो आणि तो भस्म होऊन जातो. आणि त्याच्या भस्मापासून जो डोंगर बनलेला आहे तो म्हणजे याना केव्स, तोच पुढे याना केव्स म्हणून ओळखला जाऊ लागला आणि त्याच्या बाजूला आहे ते मोहिनी शिखर. चला मंडळी याना केव्सकडे. ओम नमः शिवाय.
हर हर महादेव.
चला चला.
राक्षस एका पायावर असे पाय ठेवून पाहून बुलले असं झालं.
इथे.
किती मोठा राक्षस असेल तो, भस्म झाला त्याचा एवढा मोठा, म्हणजे एवढा मोठा.
काही हो, असा असा दगड नाही ना आपला, भस्मच आहे.
नाही नाही.
तर कर्नाटक राज्यातील याना या ठिकाणी हे शिखर असल्यामुळे याला याना केव्ससुद्धा असं म्हणतात. मुळात इथे दोन शिखरं आहेत. त्यातलं पहिलं ज्याला आपण याना केव्स म्हणतो हे सगळ्यात मोठं, त्याला म्हणतात भैरवेश्वर शिखर आणि दुसरं आहे मोहिनी शिखर. भैरवेश्वर शिखर आणि मोहिनी शिखर यांची जी कथा आहे ती कथाही मी तुम्हाला सांगितलेली आहे, त्या शिखरामागची स्टोरी आणि याला एक वैज्ञानिक दृष्टिकोनसुद्धा आहे. जवळजवळ दोन हजार सातशे मिलियन वर्षापूर्वीची ही शिखरं आहेत दोन्ही आणि खूप जुनी शिखरं आहेत. अगदी याना केव्सच्या खालच्याच बाजूला म्हणजे याना केव्सच्या अगदी खाली तुम्हाला एक मोठं असं शंकराचं मंदिर आहे. पण या मंदिरामध्ये कोणत्याही प्रकारची फोटोग्राफी अलाउड नसल्यामुळे मी कोणतेही फोटो काढू शकली नाही किंवा व्हिडिओही बनवू शकली नाही. पण खूप सुंदर असं मंदिर आहे. गर्भाशयात आपण फोटो काढू शकत नाही. तर इथे याना केव्सला आल्यावर पहिल्यांदा आपल्याला इथल्या मंदिरामध्ये दर्शन घेऊन मग याना केव्सकडे जायचं असतं. तर चला मग आज आपण याना केव्स कशी आहे ते बघून घेऊया. आणि सगळ्यांनाच प्रत्यक्षात तिथे जाऊन बघणं शक्य होणार नसेल, त्यामुळे तुमच्यासाठी असे हे छान छान मी हम्पी टू गोकर्ण मुर्डेश्वर यांचे व्हिडिओ बघितलेत आणि त्या व्हिडिओचा तुम्ही आनंद घ्यावा. आणि हो, तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे बघितलं तर मला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळते. आणि व्हिडिओला लाईक जरूर करा आणि काही कमेंट्स असतील ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला मग आता आपण याना केव्स बघून घेऊया. आता सगळ्यात आधी आपण मंदिरात जाऊया इथल्या. आणि इथनं आता पर पर्सन दहा रुपये तिकीट काढून आता आपण चाललो आहे याना केव्सकडे. आणि थोडंसं असं पावसाळी वातावरण झालं, मग अशी खूप वारा सुटलेला. ते आहे समोर आहे ते आहे आपल्या मोहिनी शिखर आणि याला म्हणतात भैरव शिखर.
कोकणाचं सगळे लाईट
याना या गावी असल्यामुळे त्याला याना केव्स म्हणतात.
फणसाचं झाड आहे.
आणि इथनं आपण चाललोय वरती केव्स बघण्यासाठी.
ते वरून झरणा येतात.
डोंगर बघ ना, एकदम दगड वेगळा काय काळा भस्म झालेला.
तुम्ही बघू शकता ढग किती जवळ आहे तिथनं.
ते वरून पाणी पडतं.
भस्मासूर झालेला भस्म दाखवलं ते भस्मच आहे ना.
बाबा.
नाही दिले.
पाणी कसं दगडून आखून जातं बघ.
हा राहो बे तिथे.
हा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
ए इथे फोटो घेते थांबा एक मिनिट सगळ्यांचे.
मग दगड
हा
झाडात झुडपं असेल, हात ठेवू शकतो. झाडाचं असं नाही धोका.
थांबा तसेच.
आजीला सगळे प्राणी फक्त एक लाख लोक. आपल्याला समजला त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव आणि चौऱ्याण्णव चौऱ्याऐंशी हत्ती माणसं सगळे.
जय जय. आणि तिथे एक मंदिर आहे, आपल्याला तिथे मंदिरातही जायचं आहे. आता आपण कुठे चाललोय? मोहिनी शिखरकडे का? हे मंदिराकडे जाण्याचा कडे जाण्याचा रस्ता आहे का हा?
ಬಾರೆ ಶರ್ಟ್ ಎತ್ಕೊಬಿಟ್ಟೆ ತಂಗಿ.
हा इथे उभे राहून घ्या.
ಸೇವ್ ಮಾಡಿದ್ದೀನಿ, ಈಗ ಏನು ಮಾಡ್ತೀನಿ?
मोहिनी शिखर
ए मंकी आला का? आला आला.
आला आला मंकी आला. एक भैरव शिखर बघून झालंय आणि आता आपण उतरतोय आणि आता आपण चाललोय मोहिनी शिखरकडे. आणि जात असताना वाटेत आपल्याला एक छोटंसं मंदिर लागतंय. आता ते मंदिर इथल्या आता आपण पायऱ्या उतरत खाली आलो आहोत.
चला, त्यांना पण जायचंय, चला दुसरी पब्लिक आली.
इथे काय आहे एक्झॅक्ट माहीत नाही, जवळ गेल्यावर समजेल, पण खूप सुंदर आहे. आणि असे आपण पूर्ण एक राऊंड भैरव शिखरला घालून आलेलो आहोत. बंद आहे का हे? चला इकडनं आता जाणार आहोत, आलो तसं तिकडे पुढे.
माझ्या मागे नाही.
हम्म आता भैरव शिखर बघून झालेलं आहे आणि आता आपण चाललो आहेत मोहिनी शिखरकडे. भैरव शिखर हे उंचावर इकडे आणि आपल्याला आता खाली जायचंय डाऊनला. दहा एक मिनिटं लागतील आपल्याला. चला
ನೋಡಲ್ಲಿ ನಿನ್ ಮಗಳು ವಾಪಸ್ ಬಂದಾಳೆ ಅಂತ ಅಂಬರ್ಲಿ ಅಂತ. ಹಾ, ಹೋದ್ರಲ್ಲಿ ಬಂದ್ವಿ.
मोहिनी शिखर बघायला. मोहिनी शिखरला जाताना आपल्याला खालच्या दिशेला जायचंय, खाली पायऱ्या उतरत जायचंय. भैरव शिखरला आपल्याला पायऱ्या चढाव्या लागत नाही. मोहिनी शिखरला पायऱ्या उतरत उतरत भैरव शिखरकडनं आता आपण जाणार आहोत मोहिनी शिखरकडे. आणि बिलकुल तुम्हाला थकवा जाणवत नाही, कारण इकडचं वातावरण इतकं सुंदर आहे. आजूबाजूला भरपूर झाडं आहेत. मोहिनी शिखर खूप छान वाटतं. नंबर येतात तिकडनं चालत चालत. आणि आता आपण जातोय मोहिनी शिखरकडे. इसके अंदर जा सकते हैं क्या, पता है कुछ?
नहीं.
नहीं.
ಹ್ಮ್.
इकडे नाही येऊ शकतो. अंदर जाने के लिए रास्ता है यहाँ पे कि इतना ही है? बस इतना ही है.
तिकडं काय नाही काय नाही म्हणून काय होतं म्हणून.
चला, आले तर म्हटलं बघून घ्या.
इथून काय रस्ता आहे शॉर्टकट?
नाही, इथनं बघायचं आहे आता.
बाळकृष्ण रुईश.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्री
काय? जय भोलेनाथ.
ओम नम शिवाय.
शिवाय.
ओम नमः
त्रे.
रुईशने आमच्याकडे दोन पकडलेला आहे. रुईशला पकडा, रुईश. श्री वल्लभाय. पडाल पडाल पडाल. श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम जय रघुवीर समर्थ.
जयंती असल्यामुळे कंटिन्यू नामस्मरण चालू आहे. आजी आजोबा सगळ्यांचं नामस्मरण करत चाललेत. इकडला एवढाच भाग बघण्यासारखा आहे. जर एजड लोक असेल तर खाली एवढं नाही उतरलं तरी चालेल. आणि आम्ही दोन रस्ते आहेत याना केव्जला येण्यासाठी. एक म्हणजे तुमची जर पर्सनल गाडी असेल तर तिथनं याना केव्जला येणं अगदी इझी आहे. फक्त पाच मिनटं चालत यावे लागतात आणि बिलकुल तुम्हाला थकल्यासारखं वाटत नाही. आणि मागचा की जिथे बस वगैरे त्यांची पार्किंग लागते, इथनं मात्र यायला थोडं टफ आहे, कारण खूप चढून जावं लागतं. एक ते दीड किलोमीटर चालावं लागतं. आणि स्वतःची गाडी असेल तर तुम्ही फॉरेस्टचा जो एरिया आहे तिथे गाडी पार्क करून आम्ही जसं आलो तसं येऊ शकता. पाच मिनटात तुम्ही याना केव्सला पोहोचणार. आणि दुसरा रस्ता तो आहे. तर आता मोहिनी शिखर बघून झालेला आहे. आणि आणि एक मी येताना खाली तर तुम्हाला इतकं छान थंड वाटतं, असं एकदम एअर कंडिशनर लावल्यासारखं, खूप गारवा आहे तिथे.
असेल तर तुम्हाला एवढ्या पायऱ्या उतरून खाली यावं लागतं, पण आलेत तर मग बघून घ्यावं. बघा इथनं Yana caves दिसते. Yana caves बघून आलो आणि इथे मस्तपैकी गोटी सोडा पिलेला आहे.
गोटी, पण मला गोटी पाहिजे.
ते दादा किती याच्यात आता गोटी हे काय आपल्याला?
आणि शक्यतो Yana केव्सला येताना सकाळीच या, बरं पडेल तुम्हाला. आता कसं वाटतं उन्हात चालायला?
ये ना.
आणि आता Yana caves बघून आपण जाणार आहोत विभूती वॉटरफॉल बघायला.
नाही, भांडत पाण्यात दे.
फुटेल ना बाटली, पडेल, फुटेल.
त्याच्याकडून घे.
हा हो, इथे आलो आहोत Yana caves बघून विभूती वॉटरफॉलला. आणि आता आपण.